श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावाती रहितं नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ मायेच्या तावडीतून सुटण्यास नाम हेच साधन परमेश्वराची भक्ती करावी त्याचे नामस्करण करावे असे पुष्कळ लोकांना मनापासून फार वाटते पण काही ना काही कारणाने ते घडत नाही असे का पावे तर माया आणते कसे पोहोचायचे माया ही भगवंताच्या सावलीसारखी आहे तिला सोडून तू ये असे त्याला म्हणणे म्हणजे तू येऊ नकोस असे म्हणण्यासारखेच आहे कारण एखाद्या इस्माना तू ये पण तुझी सावली आणू नको असे म्हटले तर कसे शक्य आहे म्हणून माया ही राहणारच आपण तिच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत पोहोचायचे कसे हाच प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर एकच भगवंताचे नाम घेणे नामानेच मायाच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत जाता येते जसे व्यक्तीशिवाय सावलीला अस्तित्व नाही तसे मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही तसेच तिला स्वतंत्र शक्तीही नाही कारण व्यक्तीच्या हालचालींप्रमाणेच तिची हालचाल होते व्यक्ती न दिसली तरी तिची सावली जशी दिसते त्याप्रमाणे मायेचे अस्तित्व मात्र जाणवते मायेची सत्ता भगवंतावर नाही एखादा इसम पूर्व दिशेला चालला आहे तर त्याची सावली त्याच्या मागून त्याच दिशेने जाईल त्या, त्या सावलीच्या मनात जर दिशा बदलून पश्चिमेकडे जाण्याचे आले तर तिला ते शक्य नाही तो मनुष्यच जर पश्चिमेकडे जाऊ लागला तरच तिला त्या दिशेने म्हणजे ते परमेश्वराची छाया आहे याचा अर्थ या विश्वाला आधार परमेश्वरच आहे आता या मायाच्या तावडीतून सुटून परमेश्वराकडे कसे जायचे समजा एखाद्या इसमाला एका मोठ्या व्यक्तीला भेटायचे आहे पण त्याच्याकडे सरळ जाणे शक्य नाही कारण त्याच्या घराच्या दारावर रखवालदार कुत्रे वगैरे आहेत त्यांच्या तावडीतून सुटून गेले तरच मालकाची भेट होणार पण समजा मला अंत्या दिवशी येऊन भेटावे अशा मजकुराचे त्या मालकाच्या सहीचे पत्र जर असेल तर ते पत्र त्या रखवालदाराला दाखवताच तो त्याला बिनतक्रार आत सोडून आणि मालकाची भेट होईल तसे भगवंताचे नाम म्हणजे भगवंताच्या सहीचे पत्र जर आपण ते घेऊन गेलो तर मायारूपी रखवालदार ती सही पाहून आपल्याला आत सोड आणि भगवंताची भेट होईल म्हणून माया तरुण जायला भगवंताचे नामस्मरण हाच रामबाण उपाय आहे नामस्मरणात खूप तल्लीन व्हावे देहाचा विसर पडावा देहबुद्धी विसरून नाम घेणे हेच निर्गुण होणे आहे भगवंत जर कृपण असेल तर तो नामभक्ती देण्यात आहे म्हणून त्याला आळवावे आणि तुझ्या नावाचे प्रेम ते हेच मागावे बाकी सगळे देईल पण हे नामप्रेम तो फार क्वचित देतो म्हणून आपण तेच मागावे रामाचे अनुसंधान नित्य ठेवावे आणि आनंदात राहावे आजचे बोधवचन विषयाची उर्वी हे मायेचे स्मरण होय नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय जानके जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ